एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काहीच नसेल किंवा कधीतरी काय होतं ना, काहीतरी चमचमीत आणि झणझणीत खायची इच्छा होते, मग अशा वेळेला अगदी झटपट बनवून खाता येईल अशी ही शेवभाजी. तर आज इथे आपण ढाबा स्टाईल शेवभाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. खरं बघायला गेलं तर शेवभाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आज इथे आपण घरात उपलब्ध असलेले जे काही मसाले किंवा साहित्य आहे त्या साहित्यामध्येच अतिशय सोप्या पद्धतीने ही मस्त अशी ढाबा स्टाईल शेवभाजीची रेसिपी करणार आहोत. तर शेवभाजीची रेसिपी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला भाजीसाठी लागणारा कट किंवा रस्सा तयार करायचा आहे. त्यामुळे सगळं साहित्य आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचंय. तर गॅसवर एखादा लोखंडी तवा किंवा कढई ठेवायची आणि त्यामध्ये सगळं साहित्य छान खरपूस भाजून घ्यायचंय. तर इथे बघा, मी तव्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. यामध्ये चमचाभर तेल घालायचं आणि याला मध्यम गॅसवरती 1 मिनिटभरासाठी छान असं तांबूस रंगावरती मस्त खरपूस भाजून घ्यायचं. सुक्या खोबऱ्याचे काप छान असे खरपूस भाजून घेतले की याला एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घेतलेला आहे. कांद्याला सुद्धा आपल्याला मस्त असं बदामी रंगावरती छान भाजून घ्यायचं. कांदा व्यवस्थित भाजून घेतला की म्हणजे मग भाजीला रंग आणि चव खूप छान येते. तर हे बघा, कांद्याला मी 1-2 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती छान असं बदामी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. तर या इथे आपला कांदा सुद्धा मस्त असा भाजून झाला. याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. कांदा भाजून झाला, आता टोमॅटो भाजून घेऊ. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेऊन त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. छोट्या तुकड्यांमध्ये याला मी कट करून घेतले. अजून एक चमचाभर यामध्ये तेल घालायचं आणि टोमॅटो छान मऊसर होईस तोपर्यंत 1 मिनिट भरासाठी मध्यम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणांना मसाल्याच्या भाजीमध्ये टोमॅटो फारसा आवडत नाही, मग अशा वेळेला टोमॅटो यामध्ये नाही घातला तरी सुद्धा चालेल. आता यानंतर बघा, इथे मी घेतलेले आहेत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सुद्धा आपल्याला या टोमॅटो सोबत थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे सगळं कच्चं साहित्य परतून घेतलं की म्हणजे मग याचा ना कच्चेपणा नाहीसा होतो आणि भाजी सुद्धा चवीला छान लागते. तर हे बघा, 1 मिनिट भरासाठी याला मी मऊसर होईस तोपर्यंत थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता हे छान भाजून झालं की याला आपण डिशमध्ये काढून घेऊ. तर बघा, वाटणासाठी लागणारा सगळा मसाला मी छान असा खरपूस भाजून घेतला. त्याला संपूर्ण थंड करून घेतलं. त्यानंतर याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि लागेल तसं पाणी यामध्ये घालून आपल्याला जमेल तितकं हे छान बारीक वाटून घ्यायचंय. मसाला चांगला बारीक वाटून घेतला की म्हणजे मग भाजीला दाटसरपणा चांगला येतो आणि त्याचबरोबर भाजी मिळून सुद्धा येते. तर हे बघा, सगळा मसाला मिक्सरवर फिरून मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. वाटण तयार झालं. आता भाजीसाठी फोडणी करून घेऊ. गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2.5 ते 3 पळ्या इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. तर्रीदार शेवभाजी खायला खूप छान लागते, म्हणून नेहमीच्या भाजीपेक्षा या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल जास्त आवडत नसेल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल.
तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्रे आणि त्याचबरोबर अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालायचा. 10-15 सेकंदासाठी याला परतून घेतलं की त्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं. याला मंद ते मध्यम गॅसवरती एक 4 ते 5 मिनिटांसाठी सतत हलवत छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे. वाटणासाठी लागणारं सगळं साहित्य आपण सुरुवातीलाच अगदी व्यवस्थित भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे याला खूप जास्त परतायची अजिबात गरज नाही. 3-4 मिनिटातच हा मसाला अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे आणि मस्त याला तेल सुद्धा सुटलेलं आहे, रंग सुद्धा सुरेख आलेला आहे. आता यानंतर आपण आहे ना यामध्ये सुके मसाले घालू. तर इथे मी घेतलेली आहे एक छोटा अर्धा चमचा हळद. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे 1 चमचा धणे पावडर. त्याचबरोबर इथे मी घेतलेला आहे 1 चमचा भर घरगुती काळा मसाला. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक छोटा पाव चमचा गरम मसाला. आता मी यामध्ये घालणार आहे 1 चमचाभर कसुरी मेथी. तर कसुरी मेथी घरामध्ये असेल तर आवर्जून यामध्ये घाला. त्याचबरोबर चवीपुरतं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता याला आहे ना 15 ते 20 सेकंदासाठी या मसाल्यासोबत मिक्स करून थोडंसं परतून घ्यायचंय. पावडर मसाले या मसाल्यामध्ये मस्त असे परतून घेतले. रंग सुद्धा याला बघा खूप सुरेख आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचंय पाणी. तर यामध्ये पाणी घालताना शक्यतो गरम केलेलं पाणी घालायचं, म्हणजे मग भाजीला रंग आणि चव सुद्धा खूप छान येते, त्याचबरोबर तरी सुद्धा मस्त येते. आता याला तळापासून हलवून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मसाल्याच्या यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. तर हे बघा, हे चांगलं असं छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक राहिलेला होता, त्यामुळे मी यामध्ये पाणी घातलं आणि ते पाणी भाजीमध्ये ओतून घेतलेलं आहे. भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचंय. आता मसाले परतत असताना सुरुवातीला मी यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी यात मीठ घातलेलं नाहीये. गॅस मोठा ठेवला आणि भाजीला एक मोठ्या गॅसवरती छान अशी उकळी काढून घेतली. याला पळीने आपल्याला तळापासून हलवून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर हे बघा, सुरुवातीपेक्षा भाजीचा रंग आता आणखीन डार्क झालेला दिसतोय. आता काय करायचं, गॅस मंद करायचा आहे आणि कढईवरती असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटं याला मंद गॅसवरती छान असं आपल्याला शिजवून घ्यायचंय. म्हणजे मग सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये अगदी व्यवस्थित उतरला जातो. 3-4 मिनिटं बघा मी याला झाकण ठेवून थोडंसं उकळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजीला किती मस्त अशी तरी आलेली आहे आणि सुरुवातीपेक्षा याचा रंग सुद्धा खूप जास्त डार्क झालेला आहे. तर अतिशय मस्त अशी ही भाजी तयार होते. याला आहे ना पुन्हा एकदा मी आता तळापासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. 4-5 मिनिटं मंद गॅसवरती याला शिजवून घेतल्यानंतर याचा रंग खूप खुलून आलेला आहे आणि तरी सुद्धा अगदी मस्त आलेली आहे.
एकीकडे पाणी एकीकडे मसाला असं न होता याला दाटसरपणा आलाय, छान एकसंध हे झालेलं आहे. तर अशा रीतीने आपला शेवभाजीचा कट या ठिकाणी तयार झाला. आता शेवभाजी बनवतोय, अर्थातच आपल्याला यामध्ये शेव घालायची आहे. पण हा रस्सा गरम गरम असताना जर का तुम्ही यामध्ये शेव घातली की शेव त्यामध्ये मऊसर होऊन पूर्णपणे विरघळते आणि याचं पिठलंच तयार होतं. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला जेव्हा शेवभाजी खायची असेल त्याच्या थोडंसं आधी यामध्ये शेव घालायची, म्हणजे मग शेवेचा कुरकुरीतपणा टिकून राहतो. तर आता भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, मस्त अशी तरी सुद्धा याला आलेली आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. यावरती थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली की भाजी खायला छान लागते. छान तर्रीदार अशी ही भाजी आपली बनून तयार होते.
भाजी खायला घेण्या अगोदर सुरुवातीला एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये असा भाजीचा रस्सा काढून घ्यायचा. त्यानंतर त्यावरती जाडी भावनगरी शेव घालायची. अशी वरून शेव घातली की म्हणजे मग याचा कुरकुरीतपणा छान टिकून राहतो. भाजीसुद्धा खायला मस्त चवदार लागते, चांगली लागते, कुरकुरीत लागते. त्यानंतर तुम्ही यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. मस्त अशी झणझणीत चमचमीत शेवभाजी खाण्यासाठी तयार होते. तर आज इथे आपण अतिशय मस्त चमचमीत झणझणीत ढाबा स्टाईल शेवभाजी बनवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही भाजी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन recipes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.